Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डीमधील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणामधील आरोपी कोपरगाव येथील दुय्यम कारागृहामधनं रुग्णालयामधनं दुचाकीवरनं नेत असताना पोलिसांना चकवा देत फरार झाल्याची खळबळजनक घटना रविवारी 1 जून रोजी रात्री 1च्या सुमारास तहसील कार्यालयाच्या जवळ घडली होती. राज्यभर गाजलेल्या या अत्यंत संवेदनशील अशा सागर शेजवळ खून खटल्यामधील हा आरोपी फरार होण्याच्या या घटनेनं एकच खळबळ उडाली. सागर शेजवळ हत्या प्रकरण हे अतिशय संवेदनशील आहे. संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये गाजलेले दलित हत्याकांड प्रकरण आहे. पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे आरोपी पसार झाला. पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. शिर्डी दलित हत्याकांडानंतर महाराष्ट्रामधील दलित संघटना प्रचंड आक्रमक होऊन ठिकठिकाणी तीव्र आंदोलने झाली होती. यावरती पोलीस आणि प्रशासनानं तात्काळ दखल घेत मोठ्या प्रयासानं आरोपीच्या मुसक्या आवळल्या होत्या. 1 जून रोजी रात्रीच्या सुमारास आरोपी पोलिसांना चकवा देत पसार झाला. 6 दिवस उलटून गेले तरी देखील अद्याप आरोपीला पोलिसांकडनं पकडण्यात आलं नाहीये. बहुजन समाज आक्रमक झालेला दिसतोय. शिर्डी, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, संगमनेर या भागामधनं निवेदन देण्यात येत आहे. त्यासोबतच येत्या 17 तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. या प्रकरणाच्या संदर्भात police head constable Pinu Baburao Dhakane आणि कॉन्स्टेबल आव्हाड या पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन देखील करण्यात आलंय. पोलीस प्रशासन फरार आरोपीच्या मुसक्या कधी आवळणार हाच प्रश्न दलित अनुयायी उपस्थित करतायत. फरार आरोपीला लवकरात लवकर अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू आणि आम्ही रस्त्यावर उतरू अशी आक्रमक भूमिका कोपरगाव वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं घेणार असल्याचं.
सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणातील जो एक आरोपी होता तो आरोपी 5 ते 6 दिवसापूर्वी कारागृहातून पळून गेला. आता तो पळून गेला की पळून पाठवला यावर आमची शंका होती. याबद्दल मी पहिले एकदा बोललो होतो की तो पळाला की पळवला, तर तो आरोपी अजून मिळून आलेला नाही. तो आरोपी अजून मिळून आलेला नाही. त्यातल्या त्या त्या गुन्ह्यात त्या कारागृहाला जे कोणी सेक्युरिटीला ऑफिसर होते, पोलीस होते, त्यातील किती पोलीस यांनी निलंबित केले किंवा त्यातील किती अधिकारी आत्तापर्यंत त्यांनी त्यांचा शोध घेतला, त्या आरोपीला शोधण्यासाठी आत्तापर्यंत कुठं कुठं पथकं रवाना झाले आणि कसे झाले त्याचा आत्तापर्यंत शोध का लागला नाही याची विचारणा करण्यासाठी आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला आलेलो होतो. कारण त्या गुन्ह्यातील जो साक्षीदार आहे त्या साक्षीदारच्या जीवाला आज धोका आहे. कारण हे जे कुख्यात गुंडच आहेत, हे गुंड जर बाहेर फिरले उद्या त्या साक्षीदारच्या जीवाला धोका झाला तर याचा जाब द्यायचा कोणी आणि आम्ही विचारायचं कोणाला? परत एक हत्याकांड होण्याची आम्ही वाट बघायची का? आणि किती दिवस असेच आरोपी पळून जाणार आणि पोलीस प्रशासन आम्हाला उडउडीचे उत्तर देणार? असं जर चालत राहिलं तर वंचित बहुजन आघाडी, कोपरगाव, संपूर्ण दलित समाज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाला मानणारा समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जर हा समाज रस्त्यावर उतरला तर याचं संपूर्ण दायित्व हे प्रशासनाला घ्यावं लागेल आणि होणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी ही कोपरगाव पोलीस स्टेशन घ्यावी, एवढीच विनंती करतो.
तुम्ही आज पोलीस स्टेशनला आले, तुम्ही पोलीस साहेबांना भेटलं, काय तुम्हाला माहिती देण्यात आली?
मला आज त्यांनी सांगितलं की आम्ही पथकं रवाना केले, तो जास्त दिवस बाहेर फिरू शकत नाही, तो लवकरात लवकर मिळेल. पण या उत्तरांनी आमचं समाधान झालेलं नाही. आम्हाला ठोस असं काहीतरी पाऊल पाहिजे. मग आम्हाला तुम्ही अशी ठोस माहिती द्या का कुठं कुठं पथकं रवाना झाले आणि यातील जे कोणी प्रशासकीय अधिकारी, पोलीस साहेब यांच्याशी संगनमत असतील यांच्यावर तुम्ही निपक्ष कारवाई केली का? तर याबद्दल आम्हाला असं काही ठोस उत्तर मिळालेलं नाही.
तुम्ही म्हणताय तुम्हाला ठोस उत्तर मिळाले नाही, मग आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुमची पुढची भूमिका काय असेल?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमची भूमिका यापुढे आम्ही प्रशासनाला मानतो, प्रशासनावर आमचा विश्वास आहे. पण प्रशासन जर आमच्या डोळ्याला पट्टी बांधत असेल तर वंचित बहुजन आघाडी ही रस्त्यावर उतरून आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आम्ही स्वतः आमच्या समाजाला न्याय मिळवून देऊ.
त्यांनी स्पष्ट केलंय. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.